यानंतरची बातमी आहे शक्तिपीठ महामार्गासंदर्भामधली. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणारे आता राजकारणी, राजकारण्यांना शक्तिपीठ महामार्गावरून राजकारण करायचं अशी टीका राजेश क्षीरसागर यांनी केली आहे. शक्तिपीठ महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात अशा सर्व शेतकऱ्यांना एकत्रित करण्याचं काम हे राज्य नियोजन मंडळाचं कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी. पाहूया.
गाव यामध्ये बाधित आहेत, पण बासष्ट गावातील जास्तीत जास्त शेतकरी याला समर्थन करताना दिसत आहेत आणि त्यामुळं वाढवण बंदरासह संपूर्ण महाराष्ट्राला जोडला जाणारा हा महामार्ग आणि याला विरोध करणं कितपत योग्य आहे? कोल्हापूर जिल्ह्याचा विकास नको असेल तर अशा पद्धतीने विरोध करणे योग्य राहील. आणि खऱ्या अर्थानं सरकार ठाम आहे, कोल्हापूर जिल्ह्याला विकासापर्यंत नेण्याची भूमिका आमची आहे आणि या ठिकाणी शक्तिपीठ महामार्ग होईल याची मला खात्री आहे.